महाराष्ट्रात सध्या सगळं राजकारण एका नावानं हादरलंय, हनी ट्रॅप. काही नेत्यांचे चेहरे फिकटे फिकट पडलेत, काही नेते उगाचच हसतायत आणि सामान्य जनता मात्र डोकं खाजवत विचारतेत, कोण आहेत ते चार मंत्री आणि काय आहे हे प्रकरण? चर्चा अशी सुरू झाली, चार मंत्री आणि काही अधिकारी नाशिकच्या एका हॉटेलमध्ये अडकले. काँग्रेसचे नाना पटोले यांनी तर थेट सभागृहात पेनड्राईव्ह उंचावून जाहीर केलं, हे बघा पुरावे माझ्याकडे आहेत. आता एवढं बोलल्यावर सभागृहात आणि बाहेर फक्त एकच चर्चा आहे, कुठल्या मंत्र्यांनी काय केलं? विधानसभेतच पेनड्राईव्ह दाखवून बॉम्ब टाकलाय तेव्हापासून राज्यभरात एकच गोंधळ उडालाय. काही मंत्री आणि अधिकारी या हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचा दावा केला जातोय, पण त्यांची नावं मात्र अजून गुलदस्त्यातच आहे. जरी नावं समोर आली तर राज्याच्या राजकारणात मोठा भूकंप येऊ शकतो, यात शंका नाही. या हनी ट्रॅपच्या चर्चेमागं अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. यात प्रामुख्यानं चार मंत्र्यांच्या नावांची कुजबूज सुरू आहे. काही राजकीय नेत्यांनी तर यावर थेट भाष्य करत खळबळजनक माहिती उघड केली. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि कोणत्या नेत्याकडे याबद्दल काय माहिती आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजावून घेऊया. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होतं. नेहमीप्रमाणे सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर तुटून पडले होते, पण त्याचवेळी काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी असं काही केलं की सभागृहात शांतता पसरली. त्यांनी भर सभागृहात एक पेनड्राईव्ह दाखवला आणि दावा केला, अनेक मंत्री आणि अधिकारी हनी ट्रॅपमध्ये अडकलेत. त्यांनी तर थेट नाशिकच्या एका हॉटेलमध्ये हा प्रकार घडल्याचंही सांगितलं. या दाव्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेवटचा आठवडा या प्रस्तावावर उत्तर देताना विधानसभेत चर्चा केली. त्यांनी हे हनी ट्रॅप प्रकरण बोगस असल्याचं म्हटलं. उगाचच सनसनाटी निर्माण करण्यासाठी याची चर्चा सुरू आहे. यामुळे अनेक मंत्री एकमेकांकडे संशयानं पाहत आहेत असंही फडणवीस म्हणाले. विरोधकांनी चर्चेत राहण्यासाठी या विषयाला हवा दिली असल्याचं सांगत मुख्यमंत्र्यांनी हा विषय जास्त गांभीर्यानं न घेता तिथंच संपवून टाकला. पण इथंच खरी मजा सुरू झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विषय संपवला असला तरी पावसाळी अधिवेशन संपताच हे प्रकरण पुन्हा उफाळून आलं. कारण काय, तर या प्रकरणाच्या चौकशीसाठी पोलिसांचं एक पथक थेट नाशिकला रवाना झालं आणि तिथूनच या प्रकरणाची पायमं थेट जळगावपर्यंत पोहोचली. जळगाव जिल्ह्यातला जामनेरचा रहिवासी असलेला प्रफुल्ल लोढा नावाचा भाजप सदस्य हनी ट्रॅपच्या गुन्ह्यात अडकला. त्याच्यावर मुंबईत पॉक्सो कायद्याअंतर्गत एक आणि बलात्कार व हनी ट्रॅप प्रकरणात दुसरा असे दोन गुन्हे दाखल झाले. पोलिसांनी लोढाच्या जामनेरमधील घरावर छापा टाकून त्याचा लॅपटॉप, पेनड्राईव्ह आणि इतर इलेक्ट्रॉनिक वस्तू जप्त केल्या. साकीनाका पोलिसांनी त्याला चकाला येथील लोढा हाऊसमधून अटकही केली. प्रफुल्ल लोढा हा सुरुवातीच्या काळात जामनेरमध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते मंत्री गिरीश महाजन यांच्याशी चांगले संबंध ठेवून होता, पण नंतर त्यांच्यात काहीतरी बिनसलं आणि लोढानं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यावेळी त्यांनी महाजनांचं नाव न घेता मी एक बटन दाबलं तर सगळं काही उघड होईल असा दावा करत खळबळ उडवून दिली होती. त्यात एकनाथ खडसे यांनाही टार्गेट केलं होतं. त्यानंतर त्यानं पुन्हा भाजपशी जुळवून घेतलं. हे सगळं राजकारण म्हणजे एकदम टिपिकल महाराष्ट्राचं राजकारण. प्रफुल्ल लोढाला अटक झाल्यावर हे प्रकरण पुन्हा चर्चेत आलं.
शिवसेनेचे नेते sanjay raut यांनी पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्री फडणवीस यांना या प्रकरणी दिशाभूल करत असल्याचं सांगितलं. त्यांनी थेट गिरीश महाजन आणि प्रफुल्ल लोढा यांचा एकत्रित फोटो ट्विट करून खळबळ उडवून दिली. राऊत यांनी या कथित हनी ट्रॅप प्रकरणाची सीबीआय चौकशीची मागणी केली. राऊत म्हणाले, मुख्यमंत्री विधानसभेत दिशाभूल करतात, महाराष्ट्रात हनी ट्रॅप नाही असं त्यांनी सांगितलं. या एका फोटोची सीबीआय मार्फत चौकशी होऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी होईल. चार मंत्री आणि अनेक अधिकारी या हनी ट्रॅपमध्ये अडकले आहेत. शिवसेनेतून फुटलेले चार तरुण खासदार तेव्हा याच ट्रॅपमुळे पळाले असा धक्कादायक दावाही त्यांनी केला. यावर एकनाथ खडसे यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांनी सांगितलं, प्रफुल्ल लोढा हा सात आठ वर्षापूर्वी भाजपचा एक सामान्य कार्यकर्ता होता. आर्थिकदृष्ट्या अत्यंत कमजोर होता, पण नंतर त्याचे राजकारण्यांशी आणि गिरीश महाजनांशी संबंध आले. या माध्यमातून तो सध्या पन्नास साठ कोटी रुपयांचा मालक असल्याचं म्हटलं जातं. खडसे यांनी लोढाच्या एका विधानाचा उल्लेख करत म्हटलं, प्रफुल्ल लोढा महाजनांना म्हणत होता की मी पोलिसांकडे तक्रार दिलेलीच आहे, जर एक बटन मी दाबलं तर सारं उघडकीस येईल, तसं ट्रायडंट हॉटेलात काय काय केलं ते सर्व जगाला सांगेल असा त्याने दावा केला होता. खडसे यांनी आश्चर्य व्यक्त करत प्रश्न विचारला, दुरावा झाले असतानाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत त्याला पुन्हा भाजपमध्ये प्रवेश कसा मिळाला? हा चमत्कार कसा काय घडला? त्याची प्रॉपर्टी कशी वाढली याची चौकशी व्हायला हवी असं खडसे यांनी सुनावलं. या हनी ट्रॅपच्या विषयावर बोलताना खडसे पुढे म्हणाले, हा हनी ट्रॅपचा विषय वेगळा आहे, यामध्ये अधिकारी वगैरे दिसत नाहीत, यात अनेक राजकीय व्यक्ती असण्याचा संशय आहे. या हनी ट्रॅप प्रकरणाची मुख्यमंत्री खोलात जाऊन चौकशी करतील अशी मला आशा आहे. यासाठी एस I T स्थापन करावी आणि त्यामार्फत खोलवर जावं, यातून एका मागोमागे एक गोष्टी बाहेर येतील. मला माहीत आहे, पण मी दाव्यानं सांगू शकत नाही, याचे धागेदोरे महाजनांपर्यंत पोहोचू शकतात असं मी आज म्हणू शकत नाही. पोलिसांनी याचा तपास करावा. या हनी ट्रॅप प्रकरणावर भाजपचे नेते आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मात्र वेगळाच पवित्रा घेतला. बावनकुळे म्हणाले, लोकांची करमणूक करण्याचा हा प्रकार आहे, इतका गंभीर विषय आहे तर विरोधक सभागृहात का बोलले नाहीत, इतके दिवस का थांबले? यात अडकलेले चार मंत्री कोण हे मला माहीत नाही, ज्यांनी आरोप केलेत त्यांनाच विचारा, सीडी लावा नाहीतर काही करा, कुणीही घाबरणार नाही. खडसेंच्या आरोपांवर बोलताना त्यांनी काही नेत्यांना स्फोटक वक्तव्य करायची सवयच लागली आहे असंही म्हटलं. नाना पटोले यांच्या पेनड्राईव्ह बॉम्बपासून सुरू झालेले हे प्रकरण आता प्रफुल्ल लोढाच्या अटकेपर्यंत आणि sanjay raut, एकनाथ खडसे यांच्या धक्कादायक दाव्यांपर्यंत पोहोचलं. मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्याला या सगळ्याला बोगस म्हटलं असलं तरी पोलिसांनी नाशिक ते जळगाव जी धावपळ आहे, इलेक्ट्रॉनिक वस्तूंची जप्ती आणि राऊत खडसे यांचे थेट आरोप यामुळे या प्रकरणातील गूढ अधिकच वाढलंय. आता प्रश्न हाच आहे, ते चार मंत्री कोण आहेत आणि या हनी ट्रॅप मागं नेमकं कोण आहे, हा गुंता कधी सुटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.